गणपती बाप्पा morya, मंगलमूर्ती morya. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी म्हणजेच डेकोरेशन कशा प्रकारे करावे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मनुष्य हा उत्सवप्रिय प्राणी आहे. रोजच्या रुटीनपासून आपल्याला थोडेसं चेंज हवा असतो. आपले हे सण उत्सव आपल्याला मनास प्रसन्नता, ताजेतवाने करतात. यामुळे रोजच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा प्राप्त होते. चला तर मग पाहूया डेकोरेशन कसे करावे. सर्वप्रथम प्लायवूडच्या दुकानातून हे असे लाकडीचे चौकट बनवून घेतलेली आहे स्टँड म्हणून बॅकग्राऊंडसाठी. नंतर मग त्या चौकटीवर हे पांढरे फर आणून घेतले होते, ते ठेवून व्यवस्थित त्या आकाराचे कट करून घेतले. आणि नंतर त्याला तुम्ही डबल टेपची चिकटपट्टी असते, दोन्ही साईडनी चिकटणारी चिकटपट्टी, त्या साहाय्याने चिटकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आम्ही ते चिटकून घेतलं आहे. आणि त्यानंतर ही आहे वेलीची लाइटिंग आणि काही रंगीबिरंगी फुलं. तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगांची रंगीबिरंगी अशी आर्टिफिशियल नकली फुलं आणून घेऊ शकतात. तर अशी फुलं आणि लाइटिंग घेतलेली आहे सजावट करण्यासाठी बॅकग्राऊंडला, बॅक साईडला गणपतीच्या हे येणार आहे. त्यानंतर मग ते जे फर घेतलेलं होतं त्या फरवर ही जी लाइटिंग आहे वेलीची हे व्यवस्थित सेपरेट करून लावून घेतलेलं आहे. चिकटपट्टीच्या सहाय्याने वरती चिटकून घेतले आणि त्याच्यानंतर ही जी फुलं आहेत ती ठराविक अंतरावर आपल्याला पाहिजे तशी पाहिजे त्या रंगांच्या कॉम्बिनेशननी लावून घ्यायची आहे. तर इथं आम्ही असे छान गोंडस असे कलर घेतले आहेत, baby pink colour, yellow colour आणि रेड कलरची फुलं चिटकवून घेतलेली आहेत. आणि असं स्टँड लावलं आहे, सुंदर असं बॅकग्राऊंड तयार झालं आहे. लाइटिंगचे बटन चालू करायच्या आधीच इतके सुंदर असे दिसत आहे. तर चला मग लाइटिंगचे बटन ऑन करून पाहूया कसे दिसते. आणि हे पहा, आहा किती छान असे दृश्य दिसत आहे. अगदी मनाला प्रसन्न करणारे असे हे दृश्य आहे. हिरव्या वेलीमधून छान निरनिराळ्या रंगांची फुलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर इथे मकर करण्यासाठी पाईप घेतलेले आहेत, पी व्ही सीचे पाईप आणून घेतले आहेत. आणि इथे बघा घरची पुरुष मंडळी देखील गणपती बाप्पा येणार म्हणल्यावर किती उत्साहाने कामाला लागलेली आहेत. ते पाईप पहिले स्वच्छ करून घेतले, त्यानंतर पांढरा पाईप असल्याने त्याला चमक आणण्यासाठी शायनिंगचे गोल्डन असा कलर दिला आणि छानपैकी सोन्याचा असा त्यांचा अँगल तयार करून घेत आहोत. सोन्याचा म्हणजे सोनेरी रंगाचा अँगल तयार करून घेतला आहे आणि मग तो नंतर व्यवस्थित पॅक करून घेतला आहे. तर अशा प्रकारे सेटअप तयार केला आहे. पहिल्यांदा मग टेबल ठेवला आहे, टेबलवर अँगलच्या मध्ये टेबल आणि टेबलच्या समोर आणखीन तुम्हाला असे पायऱ्या करायचे तर करू शकता. त्यावर छान गोल्डन रंगाचा टेबल कवर अंथरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. आणि बॅकग्राऊंडला सुंदर अशी गोल्डनच लेस वर्क असलेली साडी आम्ही टाकून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे हे असं स्टेप्सचं पायऱ्यांचा सेटअप तयार करून घेतलेला आहे. त्यासमोर फुलांचे जे आपण बॅकग्राऊंड तयार केलेले होते ते इथे आणून ठेवलेले आहे. गणपती बाप्पाच्या बॅक साईडला हे येणार आहे. त्यानंतर वरती मकर करण्यासाठी दुसरी एक साडी घेतली आहे, ती दोन्ही तिन्ही साईडनी अशी व्यवस्थित तुम्ही ओढून लावून घ्यायची आहे. आणि मग आता डेकोरेशनचे जे साहित्य आहे, सुंदर असे घंटे असतील, लटकन असेल, तुमच्याकडे वेली पान जे असतील, फुलं असतील ते लावून घ्यायचे. तर इथं आम्ही आमच्याकडे जे होते छान असे सुंदर डेकोरेशनचे साहित्य आणलेले होते, ते डेकोरेशनचे साहित्य लावून घेत आहोत. पूजेच्या वेळी आणि मंदिरात घंटी असणे खूप महत्त्वाचे असते, त्यामुळे इथे आम्ही विशेषतः घंटी असलेले असे डेकोरेशनचे साहित्य आणून घेतले आहे. त्यामध्ये गोल्डन, सिल्वर फुलांचे असे वेगवेगळ्या डिझाईन्सचे असे घंटी आणून घेतले आहे, ते लावून घेतले आहे. हे पहा, मोगऱ्याची वेल आहे, मोगऱ्याची वेल आणि त्याला देखील घंटी असलेलं हे डेकोरेशनचे साहित्य लावून घेत आहोत. तुम्ही देखील अशा प्रकारे आणून घेऊ शकता. आणि त्यानंतर गणपतीसाठी त्यांना स्थानापन्न करण्यासाठी एक स्वच्छ करून घेतलेला पाट ठेवलेला आहे. त्या पाटावर स्वच्छ असे लाल वस्त्र तुम्ही अंथरून घ्यायचे आहे, आम्ही देखील अंथरून घेणार आहोत. त्यानंतर समोर असे आणखीन सजावटीचे साहित्य लावून घेत आहेत. हे सजावट केल्याने घरातील वातावरण अत्यंत प्रसन्न असे होऊन जाते आणि प्रसन्न अशा वातावरणामध्ये गणपती बाप्पाचे, गणपती रायाचे स्वागत होणे हे खूपच शुभदायक असते. प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सुंदर असे डेकोरेशन नक्कीच करत असतात आणि उत्साहाचे असे वातावरण तयार केले जाते. बरं, डेकोरेशन, फुल फुलं, वेली, लटकन हे सगळं लावून तर झालंच, लायटिंगला या ठिकाणी खूप महत्त्व असतं. दिवे आणि लायटिंग याशिवाय आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन हे पूर्ण होतच नाही. तर याही ठिकाणी आम्ही इथे लायटिंग लावली आहे. त्यानंतर बाकी वरती अँगलला वगैरे पण लायटिंग लावून घेणार आहोत. सध्या टेस्टिंग चालू आहे. तर हे पहा, इथे असे सुंदर असं लायटिंग लावलेलं आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरतेनं वाट पाहत आहोत. गणपती बाप्पाची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा कशी करायची त्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता.
आणखीन सजावटीसाठी काही वेली आणून घेतलेल्या होत्या. तर असे छान हिरवीगार वेली, त्यात परत गोल्डन कॉम्बिनेशनसाठी गोल्डन फुलं असलेली लावून घेतलेत. मोत्यांची अशी मोते आणि गुलाबाची त्याच्यात फुलं असलेली अशी लटकन रंगीबिरंगी गोंडे असलेली अशी ही माळ लावून घेतलेली आहे. त्यानंतर मग मोगऱ्यांच्या, झेंडूच्या आणि निशिगंधाच्या फुलांसारखे बनलेले असे हे वेल लावून घेतले आहे. त्यानंतर राधाकृष्णाची मूर्ती ठेवून त्यानंतर त्यांच्या बाजूबाजूला हिरवी अशी झाडांची प्रतिकृती ठेवली आहे आणि सुंदर असे डेकोरेशन दिसत आहे बघा. त्यानंतर लहान मुलं ज्यांच्याकडे असतील ते लहान मुलांचे खेळण्या देखील असे या ठिकाणी समोर ठेवतात. तर इथे बघा खारुताई आहे, चिवताई, खारुताईची खेळणी ठेवलेली आहे. लहान आकारामध्ये माणसांची प्रतिकृती वेगवेगळी वाद्य वाजवत असलेली ठेवलेली आहेत. प्रत्येकजण आपापल्या सोयी, आवडी आणि उपलब्धतेनुसार अशा प्रकारची सजावट आणि मांडणी करत असतात. तर तुम्ही देखील त्या प्रकारे करू शकता. तर गणपती स्थापनेचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तर ती देखील तुम्ही त्या ठिकाणाहून व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पद्धतशीर अशी स्थापना कशी करावी त्याची माहिती मी त्यामध्ये दिलेली आहे. डेकोरेशन करताना लाइटिंग प्रॉपर लावली पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. तर लाइटिंगची सोय मात्र व्यवस्थित करा, तर व्यवस्थित असा प्रकाश पडेल आणि सगळं छान दिसेल. आणि इथे बघा दिवे कमळाच्या आकाराचे काचेचे सेलवर चालणारे असे दिवे इथे आम्ही आणून घेतलेले आहेत. खूप सुंदर असे हे दिवे आम्हाला भेटले. तर लक्ष्मी ज्यावेळेस येतील त्यांच्या पुढे हे दिवे ठेवला तर दृश्य आणखीनच खूप सुंदर असणार आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ, आवडलं का डेकोरेशन? तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, डेकोरेशन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा morya, मंगल मूर्ती morya.